स्पर्धेतली एक हाय व्होल्टेज कुस्ती आखाडा क्रमांक 1 वरती लागणार.
07.
महेंद्र महेंद्र गायकवाड बक्षीस वितरण करून घ्या.
चला,
चला हा.
80 किलोचं सेमीफायनल तयार राहा. विकास करे सोलापूर लाल पट्टीमध्ये तयार राहा. राहुल कोरडे सातारा निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
शबास. ओ छडी टांग, छडी टांग लावण्याचा प्रयत्न रविराजचा फुकलेला आणि रोहननं कब्जा घेतला. शबास. भारंदाज लावण्याचा प्रयत्न इकडं.
शांतता.
ए तिथले बाकीचे चला इकडं. ए स्कोर सांगा तिकडनं.
पहिलवान हेसलकडे लक्ष असू द्या.
0-2. शबास. पुन्हा एकदा छडी टांग लावण्याचा प्रयत्न होता इकडं. एक गुणाची कमाई शिवा चव्हाणची. चला बक्षीस वितरण समारंभ तिथं करून घ्या. एक प्रेक्षणीय कुस्ती आखाडा क्रमांक 1 वरती चालू आहे. कुस्तीचा निकाल काही लागू शकतो. हो, एक गुणाची कमाई पुन्हा एकदा इकडं रवी चव्हाणची.
चला शबास, आक्रमक होतोय रोहन पवार. गर्दन खेच सुरू झाली. हो, दरम्यान कुस्ती कडेला पुन्हा एक गुणाची कमाई. बसा खाली, पलीकडच्या बाजूला उभी राहिलेली मंडळी. मोरे सर, शेवाळे साहेब बसा खाली. तेली सर बसा, मोरे सर बसा, आमले सर बसून घ्या, विनंती आहे. शिंदे सर बसून घ्या, खांदवे सर आपणही बसून घ्या.
संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम जाधव फायनल मध्ये. शुभम जाधव तिकडे जाऊन नोंदणी करायची खांडेकर सर. शुभम जाधव.
तिकडं महेंद्र गायकवाडचा बक्षीस वितरण समारंभ संपन्न होतोय.
चला 80 किलो सेमी फायनल, विकास करे सोलापूर, हातावरती करा विकास, आणि राहुल कोरडे सातारा. राहुल.
पुन्हा एकदा कुस्तीला शबास शबास.
चला चालू कुस्तीनंतर 80 किलो दुसरं सेमीफायनल तयार राहा. अनिल कचरे पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये, गोपीनाथ सुतार सोलापूर निळ्या पट्टीमध्ये.
चालू कुस्तीनंतर विजय चौधरी महाराष्ट्र पोलीस लाल पट्टी विरुद्ध सुनील लोटगोड सांगली निळी पट्टी. अक्षय मंगवडे सोलापूर लाल पट्टी विरुद्ध तुषार डुबे पुणे निळी पट्टी पैलवान तयार राहायचंय.
संपलेल्या कुस्तीमध्ये विकास करे सोलापूर, नाव नोंदणी करायची विकास करे सोलापूर. खांडेकर सरकडे जायचंय. चला अनिल कचरे पुणे लाल पट्टीमध्ये या, खांदवे सरची भेट घ्या. आणि गोपीनाथ सुतार सोलापूर निळ्या पट्टीमध्ये या. 80 किलोचं सेमीफायनल, 80 किलो नंतर 75 किलोचं सेमीफायनल तयारी लागा.
बोला गुणफलक 5-2, लाल 5 निळा 2 असा गुणफलक आहे.
अनिल कचरे लाल पट्टी बांधा, लाल पट्टी आल्या इकडं. आणि गोपीनाथ सुतार निळी पट्टी बांधा, गोपीनाथ सुतार.
अनिल कचरे लाल पट्टीमध्ये या, गोपीनाथ सुतार निळ्या पट्टीमध्ये या. चला 75 किलोचं सेमीफायनल तयारी लागा. निखिल कदम पुणे लाल पट्टीमध्ये या, तेजस गोपने सातारा निळ्या पट्टीमध्ये या, किरण राणे सातारा लाल पट्टीमध्ये या,
ओ शबास, आक्रमक होतोय
शुभम सावंत सोलापूर निळ्या पट्टीमध्ये या.
रोहन पवार. इकडे आक्रमक व्हायला लागलेला आहे. पापण्या तेवढ्या मिटू नका. हो करा की टाळ्या जरा. या स्पर्धेतली एक तगडी कुस्ती चालू आहे. शबास, पटाला लागून तिथं चटांग लावण्याचा प्रयत्न होता. ओ दरम्यान कुस्ती कडेला. स्कोर आकडा क्रमांक 1 चा. शिंदे सर 6-2, लाल 6 निळा 2 असा गुणफलक आहे. चला हा
हात फिर, हात फिर, हात फिर, हात फिर. चल एक हात मार फिर. शिरकी खाली खाल्लात की. बरोबर आहे, बरोबर. चल वड मागे.
चला. हा.
शबास, गर्जन खेळ सुरू आहे. दरम्यान कुस्ती कडेला पुन्हा एक गुणाची कमाई.
30 सेकंदाची विश्रांती. 0-1.
आणि इकडं संपलेल्या कुस्तीमध्ये रवी चव्हाण हिंद केसरीसाठी निवड. टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचंय पहिल्यांचं. रवी इकडे या पहिलवान. चला पुढची कुस्ती. पहिलवान विजय चौधरी.